नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. नुकताच आशिया क्रिकेट कप दोन हजार पंचवीस पार पडलेला आहे, तर त्याविषयी इथे सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ आपण सविस्तर जाणून घेऊ. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. अतिशय महत्त्वपूर्ण पॉईंट इथे आपण कव्हर केलेले आहेत. प्रश्न आपण इथे सविस्तर घेतलेले आहेत. त्यासाठी सुरुवातीपासून म्हणजे स्थापनेपासून तर दोन हजार पंचवीसच्या क्रिकेट कपपर्यंत आपण इथे प्रश्न घेतलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक आहे, क्रिकेट आशिया कपची स्थापना केव्हा झाली? इथे चार ऑप्शन दिलेले आहे, तर त्यापैकी योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक एकोणीसशे त्र्याऐंशी हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, क्रिकेट संबंधित आशिया कप पहिल्यांदा कोणत्या वर्षी खेळण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे असणार आहे. आशिया कप क्रिकेटची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाली आणि पहिल्यांदा आशिया कप खेळला गेला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये. हे दोन्ही पॉईंट इथे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, क्रिकेट आशिया कपचे आयोजन कोणत्या संस्थेद्वारे केले जाते? चारपैकी आपलं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन ए डबल सी हे असणार आहे. ए सी सी संस्थेमार्फत एशिया कप क्रिकेटचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. पुढे याच प्रश्नावर आधारित काही इम्पॉर्टंट पॉईंट दिलेले आहेत, ते बघणार आहोत. ए डबल सी म्हणजे ए सी सी याचं लाँग फॉर्म काय असणार आहे, तर ते इथे बघू. एशियन क्रिकेट काउन्सिल याची स्थापना एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीला झाली. याचं मुख्यालय म्हणजे हेडक्वार्टर संयुक्त अरब अमिरात इथे आहे आणि सदस्य देश आहेत तीस संघ आणि याचं आदर्श वाक्य आहे क्रिकेट फॉर गुड. तर हे काही इम्पॉर्टंट पॉईंट इथे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, कारण परीक्षेमध्ये यासंबंधित प्रश्न आपल्याला येऊ शकतात. पुढे बघू. प्रश्न क्रमांक चार आहे, कोणत्या देशाने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकलेले आहे? तर ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे भारत, कारण भारताने दोन हजार पंचवीसचा आशिया कप इथे जिंकलेला आहे आणि भारताची फायनल मॅच पाकिस्तानबरोबर झालेली होती आणि इथे भारतच विजेता ठरलेला आहे. अतिशय अभिमानाची बाब आहे आपल्यासाठी. याच प्रश्नावर आधारित अतिशय महत्त्वपूर्ण पॉईंट इथे बघणार आहोत. विजेता भारत आहे. भारताचे हे नववे आशियाई कप विजेतेपद आहे. उपविजेता पाकिस्तान आहे. भारताने पाकिस्तानला पाच गडी राखून हरवलेले आहे. अंतिम सामना कुठे खेळला गेला? तर मित्रांनो, अंतिम सामना दुबई आंतरराष्ट्रीय cricket stadium U A E इथे झाला होता. पाकिस्तानचा डाव एकशे शेहेचाळीस रनांवर सर्व गडी बाद झाले होते आणि भारताचा डाव बघू तर भारताने एकोणीस पॉईंट चार षटकात पाच गडी गमावून एकशे सत्तेचाळीस धावांचे लक्ष्य गाठलेले आहे आणि विजेतेपद पटकावलेले आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसच्या आयोजन कोणत्या देशात झाले? तर आताच आपण मागे बघितलेलं आहे, पण इथे ऑप्शनसहित आपण इथे बघत आहे. ऑप्शन नंबर तीन संयुक्त अरब अमिरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, आशिया कप दोन हजार पंचवीसविषयी अत्यंत छोटे छोटे पॉईंटसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आपल्या परीक्षेसाठी ठरू शकतात. त्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. प्रश्न क्रमांक सहा आहे, पुरुष आशियाई कप दोन हजार पंचवीस player of the match final पुरस्कार कोणी जिंकला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक टिळक वर्मा हे असणार आहे. टिळक वर्मा यांना दोन हजार पंचवीसचा प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, आशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळला गेला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन टी ट्वेंटी हे असणार आहे. आशिया कप दोन हजार पंचवीस टी ट्वेंटी या फॉर्मॅटमध्ये खेळला गेला आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक आठ, पुरुष आशियाई कप दोन हजार पंचवीसमध्ये किती टीमने भाग घेतला? तर कुठलीही क्रिकेट मॅच असो त्यामध्ये टीम असतात, तर किती टीम यामध्ये सहभागी होत्या? तर इथे ऑप्शन नंबर तीन आठ हे असणार आहे. आठ टीमने पुरुष आशियाई कप दोन हजार पंचवीसमध्ये भाग घेतलेला होता. मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ कंटेंट आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. प्रश्न क्रमांक नऊ आहे, आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक धावा कोणत्या बल्लेबाजाने केल्या आहेत? ऑप्शन नंबर तीन अभिषेक शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा यांनी केलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारताने पुरुष आशिया कप दोन हजार पंचवीस कोणाच्या नेतृत्वाखाली जिंकला? इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वाखाली भारताने पुरुष आशिया कप जिंकलेला आहे. सूर्यकुमार यादव हे भारतीय क्रिकेट टीमचे कॅप्टन आहेत, म्हणूनच त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने हा कप जिंकलेला आहे. तर इम्पॉर्टंट पॉईंट आहे, उपविजेता टीमचे कर्णधार कोण आहेत? तर पाकिस्तानचे कर्णधार सलमान अली आगा हे आहेत. हे सुद्धा इथे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार पंचवीसची आशिया कप क्रिकेट स्पर्धा कधी पार पडली? इथे ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी ऑप्शन नंबर एक हे आपलं उत्तर आहे, नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आशिया कप क्रिकेट स्पर्धा पार पडलेली आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक बारा, आशिया क्रिकेट कप किती वर्षाच्या अंतराने खेळला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर चार, दोन वर्षांनी. आशिया क्रिकेट कपाचे आयोजन दोन दोन वर्षाच्या अंतराने होत असते. यावर्षी दोन हजार पंचवीसला आशिया कप क्रिकेट खेळला गेला, तर आता इथून दोन वर्षांनी आशिया कप क्रिकेटचे आयोजन केले जाईल. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, इथे लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. पुढे आहे प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या देशाने सलग तीन वेळा क्रिकेट आशिया कप जिंकला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन भारत हे असणार आहे. भारत देशाने सलग तीन वेळा क्रिकेट आशिया कप जिंकलेला आहे.
नेक्स्ट आहे चौदा नंबरचा प्रश्न, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीसचे विजेता टीम कोणत्या देशाची आहे? चारपैकी ऑप्शन नंबर तीन भारत हे आहे. दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा पुरुष क्रिकेट आशिया कप भारताने जिंकलेला होता आणि दोन हजार पंचवीसला सुद्धा पुरुष क्रिकेट आशिया कप भारताने जिंकलेला आहे. सलग तीनदा जिंकणारा भारत हा देश आहे. तर मित्रांनो, हे होते आशिया कप क्रिकेटविषयी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आणि महत्त्वपूर्ण टॉपिक. हा ट्रेंडिंग टॉपिक असल्यामुळं इथे आपल्याला व्हिडिओ सविस्तर बघायचा आहे, कारण महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुमच्या येणाऱ्या कुठल्याही एक्झामसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रश्न ठरू शकतात. मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.